खटाव तालुका मिरज इथं ग्रामदैवत श्री सोमेश्वर मंदिरामध्ये श्रावण महिन्यात श्री सोमेश्वर दासोह अन्नप्रसाद व्यवस्थापन समितीकडून श्रावण सोहळा उत्सव सहा वर्षापासून साजरा केला जातो. यंदा सातव्या वर्षीही अकरा दिवस प्रवचन व अन्नप्रसादाचं आयोजन करून श्रावण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी श्रावण महिन्यात दिनांक बारा ऑगस्टपासून ते दिनांक तेवीस ऑगस्टपर्यंत दररोज संध्याकाळी ठीक साडेसहा ते साडेआठ पर्यंत कर्नाटकच्या सत्ती गावचे प्रवचनकार श्री इराणा जगदेव व बेळंकीचे मठाधिपती श्री शभ्र एकशे आठ श्री गुरुशिवलिंग शिवाचार्य महास्वामीजींचं प्रवचन ठेवण्यात आले होते. यावेळी प्रवचनकार शिवभक्त श्री इराणा जगदेव म्हणाले की किमान श्रावण महिन्यात तरी सर्व सद्भक्तांनी प्रवचनाचा लाभ घ्यावा व मोठ्या संख्येनं सामील व्हावे. प्रत्येक दिवसाच्या प्रवचनात श्रावणाचं महत्त्व सांगण्यात आले. प्रवचनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. प्रवचनाच्या शेवटी दिनांक तेवीस ऑगस्टच्या अमावस्येला श्री सोमेश्वर देवावर रुद्राभिषेक करण्यात आला. यावेळी सकाळी श्री गुरुमाऊली शिवपाठ महिला भजनी मंडळाचे शिवपाठ ठेवण्यात आला होता. नंतर अन्नप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. श्रावण महिन्यात प्रवचनाच्या कार्यक्रमात शेवटच्या दिवशी दोन वर्षापासून प्रत्येक अमावस्येला दासोह सुरू करण्यात आला होता. गेल्या वर्षात ज्या सद्भक्तांनी दासोह अन्नप्रसाद दिलेल्या व प्रवचनाच्या अकरा दिवस अन्नप्रसाद ठेवणाऱ्या सर्व सद्भक्तांचे श्री शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजींच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील श्री सोमेश्वर देवावर श्रद्धा ठेवणारे सर्व सद्भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.